नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. भारतीय अक्षय ऊर्जा दिन. भारतातही अक्षय ऊर्जेचा प्रसार करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. त्यासाठी भारत सरकारने 20 ऑगस्ट 2004 पासून राष्ट्रीय अक्षय ऊर्जा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली आहे. अक्षय ऊर्जा वापरण्यास लोकांना प्रोत्साहित करणे हा त्यामागचा मुख्य हेतू आहे. पृथ्वीचे वाढते तापमान म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग, समुद्राच्या पाण्याची वाढती पातळी, हिमनगांचा ऱ्हास, ओझोन आवरणाची होणारी हानी अशा अनेक गोष्टींना कारणीभूत आहे. ते म्हणजे पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा अतिरेकी वापर. त्यामुळे ही सर्व संकटे टाळण्यासाठी पारंपरिक ऊर्जेचा वापर कमी करून अक्षय ऊर्जेचा वापर करणे हेच मानवच्या सर्व सजीवांच्या आणि पृथ्वीच्या हिताचे आहे.